कल्याणच झालं आयुष्याचं. आमच्या आयुष्याची वाट लागली आणि तुमच्या आयुष्याचं काय कल्याण व्हायचं?
सुंदर बघा.
पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात आगमन झाले.
शुभ सकाळ सगळ्यांना. आता 7 वाजलेले आहेत आणि आज आम्ही लेट उठलेलो आहे, कारण आजचा मुक्काम 1.5 दिवसाचा होता, म्हणजे हा 8 किलोमीटरचा टप्पा आहे. त्यामुळे आम्ही इथनं 12 वाजता निघणार आहे. आता आम्ही आवरतो.
घे चला दोन ते
काय भाऊ, काय पाहिजे? बँकेचं काम कसं चालू आहे?
आता चालू झालेलं आहे.
सकाळ सकाळ बँकेचं काम चालू आहे का? ओके.
आपल्याला काय आहे का?
आम्ही बघायला आलो, तुम्ही काय करताय?
हा,
आम्ही बघायला आलो, तुम्ही काय करताय?
आम्ही आलेले लोक काम, हे लोक जमा जॉईन झालेले, त्यांचे पाच फळाचे काम चालू आहे.
हा, तर अशा प्रकारे आता 10 वाजले आहेत. समोर गवळणी चालू आहे. आमचं आवरण पण झालेलं आहे. रामकृष्ण हरी. आणि सगळे इथं उभे आहेत. आता जेवण झाले की आम्ही फेटा बांधणार आणि मग रेडी होणार. आजच्या मेनू मध्ये आयला बटाटे वडे कुठे गेले? चपात्या आहेत. ही सगळी लोक चपात्या करतायत. आज निवांत आहेत सगळे, त्यामुळं दिंडीमधल्या बायका चपात्या करतायत. आपल्या आचार्य बायकांना सगळ्या सुट्टी आहे. आणि हे बटाटे वडे. ओ गुलाबजाम कुठे आहेत? तिकडे गुलाबजाम आहेत. आजचा मेनू मस्त चांगला आहे जेवायला या. तर आता आपला मेनू मध्ये गुलाबजाम, बटाटे वडे, वरण भात, मटकीची भाजी, चपाती. आणि आपण सगळे जेवायला बसलेलो आहे. बाबाई, हा रामकृष्ण हरी. काय हवंय तुम्हाला?
तुमचा आशीर्वाद.
आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. म्हणजे तुमचं कल्याणच झालं आयुष्याचं. आमच्या आयुष्याची वाट लागली आणि तुमच्या आयुष्याचं काय कल्याण व्हायचं?
एकदम सुंदर.
आमचा आशीर्वाद घेऊन
तुमचं आयुष्य एकदम सुंदर होणार.
नक्की.
जास्त काय नाही होणार. लग्न उशीर होईल मग.
नाही झालं तर?
ते नाही म्हणणार साई, आमच्या आयुष्याची वाट लागली, तुम्ही आमचा आशीर्वाद घ्या, म्हणजे तुमच्यावर आयुष्याची वाट.
संपलं तू मग. 11:45 झालेले आहेत आणि आमचं
विश्रांतीचं टाईम
महाराजांच्या विश्रांतीची गरज आहे. आवरून बसलेलो आहे आम्ही. आता विषय असा आहे, माऊलींची पालखी 1 वाजता. किती वाजता निघणार आहे?
1:30 वाजता निघणार आहे.
माऊलींची पालखी 1:30 वाजता निघणार आहे. असं 1.5 मुक्काम होता आपला लोणंदला, त्यामुळे आता सगळे इथं आरामाला बसलेले आहेत. आणि याच्यामध्ये सगळी म्हातारी माणसं पण बसलेली आहेत. असं नाही म्हातारी माणसं कडक असतात, सगळी माणसं कडक असतात, आहे का नाही भाऊ?
हा, ते दाढी वाढून आणि ते कोण म्हणलं?
हा, कोणतरी आम्हाला म्हणतं दाढी वाढून महाराज बनायचं असतं. भाऊ असं काही नसतं. इथं या कंटिन्यू फक्त 2 आणि 3 तासाची झोप भेटते आम्हाला. आम्ही सगळं दाखवू शकत नाही.
नाही नाही, तो म्हणत होता ना
वारकरी बनणं.
हा
दाढी वाढवून हे करून वारकरी होत नाही, म्हातारी माणसं कडक असतात. स्वतः अनुभव घ्यावा आणि स्वतः 15 दिवस वारी करावी आणि 15 दिवसाच्या वारी केल्यानंतरून त्यांनी आपल्याला बोलावे.
हा, आणि मग बोलावं. हा हा
म्हणजे तिथं ज्ञान वाटायचं असेल ना स्टेटसवरती ना कमेंटवरती आमच्या, तर त्यांनी व्यवस्थित सगळा अनुभव घेतल्यानंतरच आमच्या कमेंट कराव्या.
हा, वारल्या. आणि जे म्हणतात ना आम्ही फक्त फुकट सेवा करून घेतो, तर इथून बिंदास विचारा कोण सेवा करतं आणि कोण सेवा करून घेतो. बरोबर आहे का नाही हो?
होय हो.
33 नंबर दिंडीमध्ये यायचं. 500-600 लोक आहेत. 600 लोकांच्यात कोण म्हणलं हे सेवा करून घेतात तर आम्ही नाही, वारी कायमची बंद.
नाव बदलून टाकतो. वारी कायमची बंद करून टाकतो. चला.
आणि ती एक दिवस यायचं आणि स्वतः करून बघायची सेवा, मग कळण कशी सेवा करताय.
हा आहे का नाही हो?
नाही तर आमच्या संग वारीला या.
आमच्या वारीला सगळं सगळं कळलं तुम्हाला. उंटावरून बसून शेळ्या हाकू नये एवढंच आमचं म्हणणं आहे, आहे का नाही? चला आता आपण
आणि आता पुणेरी नियमाच्या नुसार दुपारची विश्रांतीचा टाइम असतो आणि या पुणेरी नियमानुसार मी विश्रांती करतो.
हा आता आम्ही विश्रांती करतो. आम्ही तरुण पिढी आहे, आम्ही झोपतो. चला, रामकृष्ण हरी.
आता आपली दिंडी आपल्या मुक्कामापासून निघालेली आहे आणि आता माऊलींचं प्रस्थान अजून थोड्या वेळातच होणार आहे. त्याच्यामुळं सगळे वारकरी आता इथे विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. थोड्याच वेळात माऊलींची पालखी निघन. इकडे पण सगळे वारकरी आता विश्रांती घेत आहेत.
तर बघा सगळ्यांचा आराम आता झालेला आहे. आपली दिंडी पण आता निघायच्या ह्याच्यावरतीच आहे. उठा माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
किती वेळ झोपणार आता?
पण एक तासाची विश्रांती होती.
हा
मग त्या विश्रांतीनंतर आता थोड्याच वेळात आपण पताका घेऊन निघणार आहोत.
थोडंसं मोठ्याने बोला ना,
आवाज बसलेला.
तरी पण थोडंसं मोठ्याने.
थोड्या वेळाने 2 वाजून 5 मिनिटांनी आपली माऊली तिथे येणार आहे.
तिथं काही निघाली वाटतं माऊली असं म्हणतात.
आज जरी निघाली तरी आपल्याला 2 वाजून 5 मिनिटापर्यंत तिथे पोहोचायचे. आपल्या पताका घेऊन आपल्या जागेवर आसनस्थ होऊन आपण त्या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन माऊलीच्या दिंडीमध्ये आपल्या 33 मध्ये सहभागी व्हायचं. रामकृष्ण.
यांना पण सांगा, तुम्ही पण सहभागी व्हा, बघणाऱ्यांना
बघणाऱ्यांनी सुद्धा सहभागी व्हा आणि सर्व सर्व श्रोते मंडळींनी सुद्धा त्यामध्ये सहभागी व्हा.
सपोर्ट द्या.
धन्यवाद.
ठीक आहे, सगळं वाजवा, व्हिडिओ सगळीकडे गेला पाहिजे.
बेल वाजवा, पखवाज वाजवा, टाळ वाजवा.
ओके.
चला निघाला पताका, चला बेल वाजवा.
चला आपल्या पताका निघालेल्या आहेत आणि आता
हे झालेलं आहे, नगर आलेलं आहे.
दोन प्रसिद्ध महाराज पण निघतील. हा हा चला.
शिष्यगण लय मोठा ठेवलाय.
आओ महाराज, हा होऊ द्या एकदा. तर जर कोणाला वारकरी संप्रदायाचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही
देऊ शकतो आपण.
नाव सांगा ना.
वेदांत साधना वारकरी गुरुकुल बोरकरमळा रिहे
रियामध्ये तुम्ही येऊ शकता.
येऊ शकतो.
एकदम वारकरी निघणार तो बाहेर आहे का नाही?
हो.
हा आम्ही आहे आधीपासून.
इधर से टवाळ करू डालो, उधर से वारकरी निकाल दो.
उधर से वारकरी निकले का? सोपं आहे, जास्त नाही. आता 2 वाजलेले आणि आता माऊलींचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुरुषोत्तम महाराज पण आज रथावरतीच आहे बघा.
तर आता 3 वाजलेले आहेत आणि माऊलींचा रथ जरा इथं थांबलाय आणि आपण पुढे आलेलो आहे कारण ए भाऊ कसं काय तुम्ही इथं होय? तर आता माऊलींच्या रथाला आम्ही मागं सोडलेलं आणि थोडंसं पुढं चाललोय, कारण पुढं चांदोबाचं लिंब या ठिकाणी पहिलं उभं रिंगण होणार आहे. ते आम्हाला बघायचं म्हणून तुम्हाला दाखवायचं म्हणे. मागच्याच टाइम कोणी बघितलं नव्हतं, आता पण बघू ते.
कारण आम्ही 33 नंबर दिंडीमध्ये कधी कधी असलो 33 नंबर दिंडीपर्यंत येतो, नाही तर नाही येत.
हा,
पण पुढच्या 15 दिंडीपर्यंत, पुढच्या 27 तर मागच्या 15-20 दिंडीपर्यंत असलो येतो. या असल्यामुळे आम्ही पहिल्या 15 दिंडीत उभं राहायचं ठरवलेलं आहे. आणि आम्ही 15 दिंडीत जाऊन उभं राहणार आणि
आणि तुम्हाला पण आम्ही तो आनंद देतोच बघा. तर आता माऊलींच्या रथाला आम्ही मागं सोडलेलं आणि थोडंसं पुढं चाललोय, कारण पुढं चांदोबाचं लिंब या ठिकाणी पहिलं उभं रिंगण होणार आहे. ते आम्हाला बघायचं म्हणून तुम्हाला दाखवायचं म्हणे. मागच्याच टाइम कोणी बघितलं नव्हतं, आता पण बघू ते.
कारण आम्ही 33 नंबर दिंडीमध्ये कधी कधी असलो 33 नंबर दिंडीपर्यंत येतो, नाही तर नाही येत.
हा,
पण पुढच्या 15 दिंडीपर्यंत, पुढच्या 27 तर मागच्या 15-20 दिंडीपर्यंत असलो येतो. या असल्यामुळे आम्ही पहिल्या 15 दिंडीत उभं राहायचं ठरवलेलं आहे. आणि आम्ही 15 दिंडीत जाऊन उभं राहणार आणि
आणि तुम्हाला पण आम्ही तो आनंद देतोच बघा. पहिल्या रिंगणाबद्दल थोडंफार काहीतरी माहिती आम्हाला.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं काल पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात आगमन झालेलं आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये ज्ञानोबाराय महाराज त्यांच्या दुसऱ्या मुक्कामाकडे मार्गक्रमण करत असताना आज या सोहळ्यामधलं पहिलं उभं रिंगण चांदोबाचा लिंब या ठिकाणी होत आहे. हे रिंगण उभ्या स्वरूपाचं असतं, म्हणजे ज्या ठराविक दिंड्या आहेत त्या रथाच्या दोन्ही बाजूनी उभ्या राहतात. उभ्या म्हणजे दोन्ही रेषेने उभ्या राहतात, गोल उभ्या नाही राहत. देवांचा रथ त्याच्यातली पालखी ही मधात उभी असते आणि देवांचे अश्व हे उभ्या पद्धतीने देवाला प्रदक्षिणा करतात, म्हणून याला उभं रिंगण म्हणतात. असं ज्ञानेश्वर महाराजांच्या या ऐश्वर्य संपन्न वारीमधलं सोहळ्यामधलं पहिलं उभं रिंगण आता थोड्याच वेळात चांदोबाचा लिंब येथे होत आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर तुम्ही बघताय हे चांदोबाचं लिंब आहे इथं आणि इथं माऊलींचं आगमन झालेलं आहे आता. आता पंढरीनाथ भगवान जय.
हा झाला ना. तर जसं की आता तुम्ही बघितलं, आम्ही तुम्हाला जसं होईल, जेवढं जास्त होईल तेवढं जास्त प्रकारे तुम्हाला उभं रिंगण दाखवण्याचा प्रयत्न केला आम्ही. आता थोडा नंतर मी व्हिडिओ बघतो मी कसा आलाय नाही आला, कारण गर्दी भरपूर होती आणि मी बरोबर आता समोरच होतो आम्ही दोघं पण. तर तुम्ही आता उभं रिंगण बघा. आता रिंगण होऊन लोक निघालेली आहेत आणि रिंगणाचा बंदोबस्त करणारे पोलीस बघा. एवढे दमले तेवढे दमले, एवढी गर्दी हँडल करत आहे का ना भाऊ?
भाऊ लय त्यांचं आज तुम्हाला एक सांगतो, बाकीच्या दिवशी काय करत असतील ते करत असतील, पण अशा सोहळ्याच्या दिवशी, गणपतीच्या दिवशी त्यांची खरी कसोटी लागती. त्यावेळेस आपण नावं नाही ठेवू शकत. काही 10-20% पोलिसांमुळं 80% पोलिसांची नावं बदनाम होतात, पण काही खरंच मनापासून काम करतात.
भाऊ किती वेळ झाला तू थांबला इथं?
मी 2 तास झाले थांबलो.
आपले माणसं कुठे आहेत?
आता माणसं आपली एक 10 ते 15 मिनिटात येतील इथं. रिंगण संपलं आता.
माणसं आमची पुढे यायची सोडून परत मागे गेलते, आता परत पुढे येतात. तर आजचा मुक्काम माऊलींचा इथे आहे. आपण तरड गावामध्ये पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या दिंड्या इथं थांबलेल्या आहेत. तर इकडं पुढं माऊलींचं तळ आहे आणि आपण आपल्या तळावर जाऊ, ते पुढं 2 किलोमीटर आहे. संध्याकाळचे 6 वाजले. वातावरण बघा भाऊ, जरा थोडंसं इकडे वातावरण बघा कसं मस्त झालेलं आहे. सूर्य बघा कसं दिसतोय. तर आम्ही सगळे इथं आमच्या विसरासाठी थांबलेलो आहे. जमलोय आम्ही, जमलो नाही, पाय दुखतात गर्दीमध्ये लय घाण पाय.
जमलं नाही, थकलो.
आता
चेहऱ्यावर वाटतंय का?
अहो त्या रिंगणामध्ये एवढे पायावर पाय दिले काय सांगू. तर अशा प्रकारे आपण परत आपल्या दिंडीमध्ये आलेलो आहे आणि तरडगाव सोडले आपण. माऊलींपासून 2 किलोमीटर पुढे आपला मुक्काम आहे. तुम्ही मागं वरती वातावरण बघा, तुम्ही वरती मागं वातावरण बघा कसं असलं मस्त वातावरण झालं आता. आता आपण आपल्या तळावरती भेटू त्याला. तर आता आपण आपल्या मुक्कामाच्या जवळ आलेलो आहे. तुम्ही वातावरण बघा कसलं सुंदर दिसतंय बघा ना. वा वा वा. हा पुढं ते नाही आपलं.
सर माग ते नाही आपलं. अरे आता आपण आपल्या मुक्कामावर पोहोचलेलो आहे आणि आता लय गरम झालं डोक्याला, त्यामुळं माझ भाऊ काढतो.
नाही, पेटा मी काढला हवा.
केसांची अवस्था झालेली आहे आता, आहे का ना महाराज?
बोला की.
गरम झालं नाही तुम्हाला?
मस्त.
अहो गरम झालं का म्हणलं?
भरपूर झालं बाबा.
आम्ही फेटा घालून होतो म्हणून म्हणलं,
नाही, तुम्ही बाळावं तुमचं वय आता हे फेटा घालून चालण्याचं हेच दिवस आहे तुमचं.
आम्ही पेटा घातलाय, तुम्हाला गरम झालं का आमच्या? होय का?
म्हणून तो फेटा घातला ना
आणि टोपी घालायचं वय नाही आमचं, तुमचं टोपी घालायचं वय आहे. घालताय बरोबर लोकांना टोप्या तुम्ही.
कुठला घातल्या टोप्या आम्ही?
आम्हाला.
तुम्हाला टोप्याच घालायला पाहिजे ना आम्ही, त्याशिवाय तुम्हाला कळंन का?
अहो, एवढा त्रास कुठे देतोय आम्हाला गरिबांना? आम्ही तर सामान्य नागरिक.
बरोबर दिसतंय.
चला आता भेटू जाईल तिथं मुक्कामावर. आप्पा, तर तुम्ही आज कोणत्या विषयावर प्रवचन देणार आहे? सांगा की.
ज्ञानेश्वरी पुढे ठेवल्याशिवाय काहीच सांगणार,
आप्पांना काय प्रश्न आहे?
ज्ञानेश्वरी पुढे आल्याशिवाय काय सांगणार?
महाराज, तुम्हाला काय विचारायचं त्यांना एकदा जनतेसमोर एकदा.
अरे अधिकार त्यांचा आहे, मी काय विचारू त्यांना?
आता सगळे इकडे तिकडे सरकवतात.
तसं नाही, तसं नाही. राजाला कोण प्रश्न विचारू शकत नाही, हे तसे प्रजेचे राजे आहेत.
बघा आमचे राजे.
बरोबर का?
बरोबर आहे
अधिकार फक्त ह्यांनाच आहे. तुम्ही प्रधानाला विचारू शकता, कशाला विचारू शकता. हा, तुम्ही सचिव.
महाराज. तर 9:30 वाजलेले आहेत आणि पाऊस चालू झाला आमच्या इथं. आणि भाऊ भाऊ चळ हाणतोय. सगळ्यांनी सगळ्यांनी आवला ताडपत्रा काढल्यात. आपण पण भिजूनच आलो आतमध्ये. जाऊ दे, क्लिअर राहू दे.
गेला पाऊस.
सगळे भिजले आणि बघा तंबूमध्ये सगळे ताडपत्रा टाकतात आपल्या आपल्या. आता आपण पण झोपू, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.
टाटा, बाय बाय.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, रामकृष्ण हरी, गुड नाईट.